त्यावेळी असं जाणवलं की इचलकरंजीच्या औद्योगिक विकासासाठी आपण काहीतरी खटपट करत राहिलं पाहिजे. Ichalkaranji Economic Development फोरमची छोट्या छोट्या उद्योजकांना एकत्रित घेऊन ही स्थापन झालेली एक खुलं व्यासपीठ आहे. एखादी छोटीशी स्टार्टअप जी IT क्षेत्रामध्ये, डिजिटल क्षेत्रामध्ये काम करते, ती इथे येऊन प्रस्थापित होईल, जेणेकरून त्याच्या अवतीभोवती अर्थकारण हे विकसित होत जावं. नमस्कार, मी राहुल प्रकाश सातपुते. मी माझी छोटी ओळख करून देतो, माझी पार्श्वभूमी तुम्हाला माझी सांगतो. मी Ichalkaranji Economic Development फोरमच्या मार्फत, त्या माध्यमातून, या व्यासपीठातून मी माझ्या उद्योजक सहकारी मित्रांच्या बरोबरीने इचलकरंजीसाठी आम्ही काय छोटे छोटे उपक्रम करीत आहोत याची थोडीफार मी तुम्हाला माहिती करून देतो. मी आताच सांगितल्याप्रमाणे माझी पार्श्वभूमी ही मी प्रकाश सातपुतेंच्या घरी जन्मल्यामुळे माझी पार्श्वभूमी ही औद्योगिक, सामाजिक व राजकीय अशी माझी सगळी पार्श्वभूमी आहे. वडिलांच्या सामाजिक कार्यामुळे वेगवेगळ्या इचलकरंजीच्या ज्या ज्या वेगवेगळ्या लोकांनी औद्योगिक असू दे, शैक्षणिक असू दे, राजकीय असू दे, सांस्कृतिक असू दे, सहकार असू दे, ज्या विभूतींनी Ichalkaranji घडवली अशा सर्व लोकांचा संपर्क येत होता, त्यांच्या सानिध्यात राहून त्यांचा सत्संग येत होता. त्यांना अनुकरण करण्याचं एक बाळकडूच लहानपणी मिळाल्यामुळे ती समाजसेवा करत राहायची इच्छा ही उपजतच गेली, शालेय जीवनापासून असू दे किंवा कॉलेज जीवनापासून असू दे. कॉलेज संपल्यावर एक नेहमीच एक सतत एक मनामध्ये एक इच्छा होती की आपण इचलकरंजीसाठी आपण काय करू शकतो, इचलकरंजीच्या सामाजिक जीवनासाठी, समाजसेवेसाठी काय करू शकतो. त्याच अनुषंगाने ज्यावेळी आम्ही Engineering पूर्ण केलं त्यावेळी असं जाणवलं की इचलकरंजीच्या औद्योगिक विकासासाठी आपण काहीतरी खटपट करत राहिलं पाहिजे. आपण इचलकरंजीच्या औद्योगिक विकासासाठी इचलकरंजीतल्या मोठ्यातल्या मोठ्या उद्योजकापासून ते लहानातल्या लहाना, छोट्यातल्या छोट्या उद्योजकापर्यंत आपण त्यांना मदत होईल, त्यांना कसं पुढे नेता येईल याची एक सांगड घालण्याचा प्रयत्न नेहमी चालू होता. त्याच अनुषंगाने त्यांना कशी मदत होईल याच अनुषंगाने मी Ichalkaranji Economic Development फोरमची स्थापना गेल्या काही वर्षापूर्वी केलेली आहे. तर याच अनुषंगाने मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की Ichalkaranji Economic Development फोरमचं नेमकं कार्य काय आहे. इचलकरंजीचे तत्कालीन जे सर्व राजकीय नेते होते त्यांनी सुदैवाने खूप सक्षम नेते होते. त्या सर्व सक्षम नेत्यांच्या व त्यावेळच्या तत्कालीन जे उद्योजकांच्यामुळे जे आज काय Ichalkaranji आहे ती जगभरामध्ये आहे, ती नावारूपास आलेली आहे.
पुढे जाऊन त्यामध्ये एक छोटासा खारीचा वाटा उचलण्यासाठी Ichalkaranji Economic Development फोरमची छोट्या छोट्या उद्योजकांना एकत्रित घेऊन हे स्थापन झालेले खुलं व्यासपीठ आहे. खुलं व्यासपीठ म्हणजे ज्या उद्योजकाला, तो मोठा असू दे, छोटा असू दे, कारखानदार असू दे, व्यावसायिक असू दे, Engineering क्षेत्रातला असू दे, वस्त्रोद्योगातला असू दे किंवा सायजिंग क्षेत्रातला असू दे, याला या व्यासपीठाचा उपयोग करून इचलकरंजीच्या औद्योगिक विकासासाठी, इचलकरंजीतल्या उद्योजकांच्या छोट्या मोठ्या अडीअडचणी सोडवण्यासाठी जे काही उपक्रम राबवता येतील ते आमच्यामध्ये समाविष्ट होऊन तो राबवू शकतो. म्हणूनच मी याला म्हणतो की खुलं व्यासपीठ. त्याच पद्धतीने या फोरमवर छोटे छोटे उद्योजक सुद्धा सक्रिय असतात व इचलकरंजीतून बाहेर स्थलांतरित झालेला, म्हणजे युवाना शिक्षणासाठी स्थलांतरित झालेला किंवा कामधंद्यासाठी स्थलांतरित झालेला, नोकरी व्यवसायानिमित्त स्थलांतरित झालेला जो मोठा एक समुदाय आहे, मग जो कोणी पुण्यामध्ये असेल, मुंबईमध्ये असेल, बेंगलोरमध्ये असेल, कोणी IT इंडस्ट्रीमध्ये असेल, कोणी सॉफ्टवेअरमध्ये असेल, कोणी USA असेल, कोणी अमेरिकेमध्ये असेल, त्यांना एकत्रित करून, त्यांना संघटित करून, त्यांना एक व्यासपीठ देऊन इचलकरंजीच्या औद्योगिक विकासासाठी आम्ही काय करू शकतो का याच्यासाठी स्थापन झालेली Ichalkaranji Economic Development फोरम आहे. Ichalkaranji Economic Development फोरमचे एक ध्येय धोरण असं आहे, आम्ही राजकीय व शासकीय यंत्रणेशी सांगड घालून, समन्वय साधून जो इचलकरंजीच्या हितासाठी जे काही भलं असेल त्यात अगदी छोटासा खारीचा वाटा उचलण्याची ही आमची उद्योजकांची संघटना आहे. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर आता आपण इचलकरंजीच्या उद्योगाबद्दल बोलू. Ichalkaranji हा प्रामुख्याने वस्त्रोद्योगासाठी खूप प्रसिद्ध आहे. म्हणजे गुजरातपासून खाली तामिळनाडूपर्यंत Ichalkaranji ही कापड प्रक्रियेमध्ये एक व्हॅल्यू चेनमध्ये समाविष्ट असणारी एक सगळ्यात मोठी यंत्रणा आहे. तर इचलकरंजीचा मोठा वस्त्रोद्योगातून येतो. त्याच्या पाठोपाठ इचलकरंजीचा दुसरा जो मोठा रोजगार देणारा आहे, जो शांतपणे आपला उद्योग करत असतो, शांतपणे आपला उद्योग चालवत असतो, तो आहे म्हणजे इचलकरंजीतला Engineering चा व्यवसाय. साधारणतः इचलकरंजीच्या आसपास परिसरामध्ये 2500च्या आसपास इचलकरंजीचे Engineering उद्योग आहेत. खूप तांत्रिकरित्या चालवलेले, कुठल्याही सरकारच्या सहकारी योजना पाठिंब्याशिवाय चाललेले हे उद्योग आहेत. मला सांगायला, ह्या फोरमच्या वतीने सांगायला मला खूप अभिमान वाटतो. एक इचलकरंजीचा Engineering चा सामान्य उद्योजक म्हणून मी आमच्या Ichalkaranji Engineering असोसिएशनमध्ये एक सामान्य कार्यकर्ता, सेक्रेटरी म्हणून मी तिथं कार्यरत आहे. मला खूप अभिमानास्पद आहे की इचलकरंजीमध्ये असे मोठमोठे कारखाने आहेत की ते खूप तांत्रिकदृष्ट्या खूप क्रिटिकल गाड्यांचे कॉम्पोनंट तयार करतात आणि जर्मनी, युरोप असू दे, पुणे असू दे, बेंगलोर असू दे, इतर मोठमोठ्या कारखान्यांना हे खूप मोठ्या प्रमाणात इथून पुरवठा होतो. तर वस्त्रोद्योगामागे दुसरा मोठा उद्योग आहे तो इचलकरंजीचा इंजिनिअरिंगचा व्यवसाय. इचलकरंजीची इंजिनिअरिंगची कारखानदारी आहे. त्याच्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर येतो की याला पूरक, वस्त्रोद्योगाला व Engineering व्यवसायाला पूरक असणारे व्यवसाय, बरेच छोटे मोठे व्यवसाय आहेत, त्यांचे बरेच छोट्या मोठ्या अडचणी आहेत, असं एक आहे. चौथा व्यवसाय आहे की छोटे दुकानदार आहेत, रिटेल होलसेल व्यापारी आहेत. तर या सर्व चौघांच्या अनुषंगाने त्या त्या अनुषंगाने छोटे मोठे उपक्रम राबवून सरकारी दरबारी पाठपुरावा घेऊन छोटे मोठे उपक्रम राबवण्यासाठी Ichalkaranji Economic Development फोरम स्थापन झालेले आहे. औद्योगिक विकासाबद्दल बोलायचं झालं तर साधारणतः आपल्या Ichalkaranji सन्माननीय तत्कालीन घोरपडे सरकार, श्रीमंत नारायण बाबासाहेब घोरपडे सरकार यांनी साधारणतः माझ्या मते 1903 किंवा 1904 साली पहिला यंत्रमाग आपल्या इचलकरंजीमध्ये ब्रिटिशहून ब्रिटनहून इकडं आणला. त्याच्यानंतर ही कारखानदारी किंवा Powerloom असू दे किंवा हातमाग असू दे, हा इथल्या त्यावेळच्या विजनरी उद्योजकांनी आत्मसात केली. त्यामध्ये बरीच मोठमोठी नावे घेता येतील. साधारणतः गजाननराव कांबळे असतील, डाके असतील, दातार कुटुंबीय असेल, मराठी कुटुंबीय असेल, सुतंतू वगैरे ह्या ज्या त्यावेळी चालू केलेल्या मोठमोठे वस्त्रोद्योगामध्ये या सर्वांच्या या लोकांनी पुढाकार घेतला. आणि इचलकरंजीमध्ये वस्त्रोद्योग रुजवण्यासाठी या लोकांनी जर पुढाकार घेतला नसता तर आज इचलकरंजीचे नाव, वस्त्रोद्योगीचे नाव मँचेस्टर म्हणून प्रसिद्ध नसते. त्याच अनुषंगाने जर Engineering बद्दल बोलायचं झालं तर हुडको बऱ्याच वर्षापूर्वी कुलकर्णी कुटुंबियांनी स्थापन केली. अगदी मला सांगायला आवडेल, बऱ्याच लोकांना इचलकरंजीच्या लोकांना कल्पना आहे की कुलकर्णी फॅमिलीने त्यावेळी मीरा गाडी ही डेव्हलप केलेली, मीरा गाडी ही विकसित केलेली. जर त्यावेळी समजा सरकारी योजनेनुसार मारुतीच्या बरोबर जर त्यांनी इचलकरंजीच्या मीरा गाडीला सुद्धा परमिशन दिली असती, त्यावेळी लायसन्स मिळालं असतं, तर आज मारुतीच्यामुळे, सुझुकी मारुतीच्यामुळे नोएडा दिल्ली साईडला जे गुडगाव साईड हा जो प्रचंड प्रमाणात विकसित झाला, छोट्या प्रमाणात का होईना जर मीरा गाडीला सुद्धा आपल्याला जर लायसन्स मिळालं असतं तर आपल्याला आपली Ichalkaranji किंवा पश्चिम महाराष्ट्र खूप मोठा झाला असता. पण त्यावेळी ते तर घडलेले नाही. सांगायचा हेतू, सांगायचा उद्देश काय की गेल्या बऱ्याच वर्षामध्ये आपल्या इचलकरंजीला औद्योगिक चळवळ चालवणारे राजकीय नेते सुदैवाने लाभलेले आहेत, सक्षम नेते लाभलेले आहेत, विजन असणारे उद्योजक लाभलेले आहेत, ज्यांच्यामुळे वस्त्रोद्योग हा रुजला गेला. इचलकरंजीमध्ये दाजी कुलकर्णींच्या हुडकोच्या माध्यमातून Engineering व्यवसाय प्रस्थापित झाला. अगदीच रिटेल व्यवसाय वगैरे बोलायचं झालं तर छोटे मोठे कपड्याची दुकानं सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रस्थापित झाली. आतापर्यंत जी इचलकरंजीची जी अर्थव्यवस्था आहे ती या तीन पिलरवर आहे किंवा या तीन प्रमुख घटकांवर आहे. इचलकरंजीचा वस्त्रोद्योग, इचलकरंजीची Engineering कारखानदारी आणि इचलकरंजीचा छोटे व्यापारी मोठे व्यापारीचा जो होलसेल आणि किंवा रिटेलची आपली दुकाने असतात. तर आता एक अशी जागतिक परिस्थिती उद्भवत आहे की आता बऱ्याच मागच्या काही वर्षापूर्वी गॅट करारामुळे आज अशी परिस्थिती एक निर्माण होते की आपला जो इचलकरंजीचा वस्त्रोद्योग जो होता तो साधारणतः जो काही वर्षापूर्वी 1 नंबर 2 नंबरवर असायचा जगामध्ये, तो आता चायनाच्या मागे, बांगलादेशच्या मागे, व्हिएतनामच्या मागे आपण असा थोडं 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 एक एक पायरी खाली उतरत चाललेलो आहे. आणि त्याच अनुषंगाने आपल्या त्याचा इफेक्ट, त्याचा परिणाम सुद्धा इचलकरंजीमध्ये दिसत आहे. सुदैवाने आजची जी राजकीय नेते मंडळी आहेत ते सुद्धा हा इचलकरंजीचा औद्योगिक प्रश्न सोडवण्यात धडाडीने प्रयत्न करत आहे. साधारणतः मला सांगायला आवडेल की बऱ्याच अशा बाकीच्या पण संघटना आहेत, Ichalkaranji Powerloom असोसिएशन असू दे किंवा नंतर जागृत यंत्रमाग संघटना असू दे, ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने संघटित होऊन इचलकरंजीचा Powerloom चा असू, Powerloomचा किंवा आपल्या टेक्स्टाईलचा आपला आर्थिक ग्रोथ घसरत चाललेला आहे, तो टिकवून राहण्यासाठी हे प्रयत्नशील आहे. त्याच्यामध्ये त्यांच्या बरोबरीने काही खारीचा वाटा उचलता होतो का यासाठी Ichalkaranji Economic Development फोरम ही प्रयत्नशील आहे. आता जर तुम्ही इचलकरंजीच्या भविष्याच्या तर्फे जर बोलायचं झालं तर वस्त्रोद्योग थोडा अडचणीत येत आहे. त्याच्या औद्योगिक नेतृत्वाला किंवा राजकीय नेतृत्वाला हा कुठल्याही पक्षाचा असू दे हा प्रश्न सोडवणे भाग आहे. कारण एक पिढी अशी आहे की ती आत्ताच्या घडीला वस्त्रोद्योग सोडून किंवा त्यांचा जो वडिलोपार्जित घरचा जो उद्योग सोडून तो दुसरा काही करू शकत नाही. कारण ते जे दुसऱ्या पिढीतले तिसऱ्या पिढीतले उद्योजक आहेत ते साधारणतः आता 40 आणि 50च्या पिढीतले आहेत. तर त्यांच्यासाठी अशा काही योजना अल्पकालीन आणि मध्यम कालीन अशा काही योजना सरकारतर्फे राबवल्या गेल्या पाहिजे की तो कारखानदार टिकला गेला पाहिजे, तो मोठा असू दे किंवा छोटा असू दे. आता वस्त्रोद्योगाचं असं एक स्वरूप होत जात आहे, आपल्या इचलकरंजीतला जो छोटा कारखानदार आहे, जो 40तला आहे किंवा 50तला आहे, तो कसा पुढे जाऊन टिकला पाहिजे यासाठी Ichalkaranji Economic Development फोरम या सर्व बाकीच्या औद्योगिक संघटनांच्या बरोबर समन्वय साधून आम्ही खारीचा वाटा उचलून यामध्ये छोटे मोठे उपक्रम करीत असतो.
भविष्यात 20 वर्षाचे अंदाज काही पाहिले तर आपला 20 वर्षामध्ये व्यवसाय कुठं असेल, आपल्या Ichalkaranji त जन्मणाऱ्या, Ichalkaranji त वाढणाऱ्या तरुणाला पुढे कुठली दिशा दाखवली पाहिजे. आता नवीन नवीन बरेच क्षेत्र तयार होत आहेत. आर्टिफिशियल इंटेलिजन्स असू दे, मशीन लर्निंग असू दे, डाटा सायन्स असू दे, इलेक्ट्रिक व्हेकल असू दे, स्पेस टेक एक असू दे. तर माझ्या Ichalkaranji चे जे 20तले किंवा 30तले जे तरुण आहेत, कॉलेजमध्ये विद्यार्थी आहेत, जे Ichalkaranji मध्ये राहून नवीन काही उद्योग करू इच्छितात, नवीन क्षेत्रामध्ये, नवीन टेक्नॉलॉजिकल क्षेत्रामध्ये काही उद्योग करू शकतात, त्यांच्यासाठी आम्ही Ichalkaranji Economic Development फोरम आम्ही काही उपक्रम राबवित आहोत. त्यातीलच एक भाग म्हणजे स्टार्टअपच्या संघटन तयार केलेलं आहे की Ichalkaranji Economic Development फोरम नेहमी सातत्यानं प्रयत्न करत आहे की आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये इलेक्ट्रिक व्हेकलचा स्टार्टअप येऊन तो या एरियामध्ये, या भागामध्ये प्रस्थापित व्हावा. एखादी छोटीशी स्टार्टअप जी IT क्षेत्रामध्ये, डिजिटल क्षेत्रामध्ये काम करते, ती इथे येऊन प्रस्थापित होईल, जेणेकरून त्याच्या अवतीभोवती अर्थकारण हे विकसित होत जावं. सुदैवाने जे आपल्याला आता कोल्हापूर जिल्ह्याला जे काही विजन असणारे नेते आहेत, ते नेते नक्कीच याला मार्गदर्शन करतायत, पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमची Ichalkaranji Economic Development Forum Kolhapur जिल्हा परिसर असू दे, या परिसरामध्ये वस्त्रोद्योगाबरोबर, Ichalkaranji च्या Engineering उद्योगाबरोबर अजून आणखीन काही छोटे उद्योग विकसित होऊ शकतो का, याची ज्यावेळी आपल्या Ichalkaranji तल्या कर्तृत्वान उद्योजकांना किंवा नेतृत्वाला ज्यावेळी विचार करण्याचा, विचार मंथन करण्याची ज्यावेळी गरज पडेल, त्यावेळी त्या प्लॅनिंगमध्ये, त्या योजनेमध्ये आम्हाला Ichalkaranji Economic Development फोरम नक्कीच एक खारीचा वाटा म्हणून आम्ही त्यामध्ये आमचं मत मांडू आणि त्या कशा पद्धतीने योजना राबवता येतील यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. याच अनुषंगाने आपल्या भारतामध्ये जे इलेक्ट्रिक व्हेकलचे वेगवेगळे जे नवीन नवीन स्टार्टअप येत आहेत, या नवीन नवीन स्टार्टअपच्या जे संस्थापक आहेत, जे मालक आहेत, त्यांच्याशी सातत्याने आम्ही संपर्कात राहून त्यांना कोल्हापूर जिल्हा, Ichalkaranji आजूबाजूचा परिसर आम्ही त्यांच्या नजरेसमोर आणत आहोत, जेणेकरून इथल्या सप्लाय चेनचा त्यांनाही उपयोग झाला पाहिजे. या परिसरातून सुटे भाग त्यांचे जे यंत्रणा आहे ती विकसित केली पाहिजे. जर अगदी जर सोयीस्कर झालं, तर त्यांना आम्ही विनंती सुद्धा करतो की तुम्ही या एरियामध्ये या, तुम्ही आमचा एरिया बघा, पश्चिम महाराष्ट्र बघा, Ichalkaranji बघा, तुम्हाला इथं तुम्ही नक्कीच मोठमोठे छोटे ज्या ज्या पद्धतीने तुमच्या ताकदीने तुम्ही कारखाने तुम्ही दाखवू शकता, उभारू शकता, अशा पद्धतीचे ही आम्ही एक यंत्रणा राबवित आहोत. अशा बऱ्याच छोट्या मोठ्या यंत्रणा, छोटे मोठे उपक्रम आम्ही आमच्या Ichalkaranji Economic Development फोरमतर्फे चालू केलेले आहेत की जेणेकरून 20तला 30तला तरुण हा त्याला नवीन नवीन टेक्नॉलॉजिकल याच्यासाठीचे सेमिनार चालू करीत आहोत. त्याच अनुषंगाने 40 आणि 50 असलेला वस्त्रोद्योगाशी निगडीत असलेला लहान उद्योजक असेल तर त्याचा उद्योग कसा वाढवता येईल, किंवा आता जे आपले Ichalkaranji सर्व पक्ष जे नेते आहेत, जे सक्षम, सुदैवानं आपल्या Ichalkaranji ला सर्व पक्ष सक्षम नेते लाभलेले आहेत, मग आपले खासदार साहेब असू देत, आमदार साहेब असू देत, कुठल्याही पक्षाचे असू देत, आमच्या फोरमचं एकच काम आहे की सत्तेत असणाऱ्या व विरोधी पक्षात असणाऱ्या पक्षांशी, राजकीय नेत्यांशी सांगड घालून, समन्वय घालून Ichalkaranji च्या औद्योगिक विकासासाठी छोटासा खारीचा वाटा उचलणे हे आमची मूळ आमची संकल्पना. कारण एखादी औद्योगिक चळवळ असू दे किंवा एखादी औद्योगिक विकसित होण्याची प्रक्रिया असू दे, त्याला जर राजकीय पाठबळ नसेल तर कुठलीही योजना, कुठलाही आर्थिक विकास होत नाही. आपण एक नेहमी समजून घेतलं पाहिजे, राजकारण व समाजकारण ह्या नाण्याच्या ह्या दोन बाजू आहेत. त्यामुळे जर एखाद्याला समाजकारण करायचं असेल तर त्याला राजकीय यंत्रणेशी जुळवून घेऊन, राजकीय यंत्रणेशी समन्वय साधून कुठलीही चळवळ असू दे, ती औद्योगिक चळवळ असू दे किंवा कुठलीही असू दे, ही पुढे घेऊन गेली पाहिजे, त्याचे सांगड घालता आली पाहिजे. छोटे मोठे उपक्रम राबवून आम्ही यामध्ये कसं सहभागी होता येईल याचा आमचा प्रयत्न चालू आहे. आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये माननीय बडके साहेबांच्या नेतृत्वाखाली IT software, IT association जी आहे ती प्रयत्नशील आहे की या एरियामध्ये आपला सॉफ्टवेअरचा व्यवसाय कसा विकसित झाला पाहिजे आणि त्याला पूरक असं Ichalkaranji Economic Development फोरम या त्या उपक्रमामध्ये, या त्या चळवळीमध्ये आम्ही कसं काय पद्धतीनं आम्ही हातभार लावू शकतो यासाठी सुद्धा आम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. कारण आमचा Ichalkaranji Economic Development फोरमचा जो सदस्य आहे, जो उद्योजक आहे, जो मेंबर आहे, तो एव्हाने कुठल्या तरी मोठ्या सॉफ्टवेअरच्या कंपनीमध्ये USA मध्ये आहे, UK मध्ये आहे, पुण्यामध्ये आहे, जो निर्णय घेण्याच्या क्षमतेमध्ये आहे. जर ही सगळ्या समन्वय साधून आला तर आम्ही आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये, आपल्या या एरियामध्ये, Ichalkaranji च्या एरियामध्ये एखादी अशी छोटी मोठी सॉफ्टवेअरची कंपनीसुद्धा काय पद्धतीने आणता येईल, सर्व पक्षीय नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा उपक्रम आता चालू केलेला आहे आणि तो हाती घेतलेला आहे. मला या माध्यमातून एक मला प्रकर्षाने मला सांगायला महत्त्वाचं वाटतंय, आपल्या शेजारील जी राज्य आहेत, कर्नाटक असू दे, तामिळनाडू असू दे, तामिळनाडूच्या बाबतीत बोलायचं झालं की तामिळनाडूने आता त्यांच्या राज्याच्या इलेक्ट्रिक व्हेकलसाठी अशा काही योजना राबवत आहेत की आजच्या घडीला साधारणतः 80,000 कोटीच्या गुंतवणूक या तामिळनाडूमध्ये केल्या. आपला कोल्हापूर जिल्हा हा देखील कर्नाटक आणि या दोन राज्याच्या जवळच आहे. कर्नाटक देखील त्यांचं बेंगलोर हे ऑलरेडी विकसित एक केंद्र आहे. हे केंद्र मोठं विकसित असताना देखील कर्नाटकच्या राज्य शासनाने नवीन एक पॉलिसी त्यांनी अंमलात आणली, कर्नाटका डिजिटल इकॉनॉमी मिशन. याच धर्तीनं आपल्या महाराष्ट्र राज्याने सुद्धा एक असं एक योजना आखली गेली पाहिजे. त्या कर्नाटक त्या योजनेअंतर्गत देशभरातल्या छोट्या मोठ्या सॉफ्टवेअर उद्योजकांना प्रोत्साहित करते की तुम्ही बेंगलोर व्यतिरिक्त बेळगावला या, बेंगळुरूला या, धारवाडला या. म्हणजे आमच्या पुण्यातला एखादा छोटा मोठा सॉफ्टवेअरचा उद्योजक तो मुंबई पुण्यानंतर त्यानं खरं वास्तविक म्हणजे कोल्हापूरला त्याचं छोटंसं सॅटेलाइट ऑफिस बांधलं पाहिजे. पण तो तसं न करता कर्नाटकच्या या डिजिटल इकॉनॉमी पॉलिसीच्या त्यांच्या प्रयत्नामुळे तो उठतो आणि कोल्हापूरमध्ये न येता तो डायरेक्ट जातोय, बेळगावला जातोय, धारवाडला जातोय. तर ते याच अनुषंगाने आपण सुद्धा कॉम्पिटेटिव्ह राहिलं पाहिजे. त्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्याने सुद्धा अशा काही योजना आणल्या पाहिजेत की जेणेकरून एखादा इलेक्ट्रिक व्हेकलचा कारखाना पश्चिम महाराष्ट्रात यावा, का यावा, काय त्यांना आपण सवलती देऊ शकतो, किंवा एखादा सॉफ्टवेअरचा व्यावसायिक उद्योजक आपल्या या एरियामध्ये यावा, त्यांना आपण काय सवलती देऊ शकतो. यातील आपल्या जिल्ह्यातील सर्व नेत्यांनी एकत्रितपणे येऊन काम केलं पाहिजे व जी आपली औद्योगिक चळवळ आहे ती पुढे घेऊन गेली पाहिजे. तर अशा अनुषंगाने आम्ही Ichalkaranji Economic Development फोरम छोटे मोठे उपक्रम राबवत असतो. छोट्या मोठ्या औद्योगिक चळवळीमध्ये जिथं आम्ही काही हातभार लावू शकतो असं जिथं आम्हाला वाटतंय तिथं आम्ही हातभार लावतो. जर सामान्य उद्योजक, संघर्ष करणारे उद्योजक म्हणून मला नेहमी असं वाटतंय की आपल्या इचलकरंजीतला मोठा उद्योजक हा मोठा होत जाऊ दे, त्याचं नाव खूप मोठ्या प्रमाणात होऊ दे. त्याचबरोबरीनं त्या मोठ्या उद्योजकाबरोबर देखील आपल्या इचलकरंजीतला छोटा कारखानदार, छोटा Engineering चा उद्योजक हा सुद्धा मीडियम साईज त्याचा व्यवसाय झाला पाहिजे, तोही मोठा झाला पाहिजे. यासाठी जर तुम्हाला काही मदत लागणार असेल किंवा सरकारी दरबारी कुठल्या योजना बनवण्यासाठी तुमच्या काही मागण्या असतील तर त्या आपण आपल्या इचलकरंजीतल्या किंवा कोल्हापूर जिल्ह्यातल्या राजकीय नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्या सरकारपर्यंत पोहोचू शकतो. त्याच पद्धतीनं आपल्या इचलकरंजीतला जो तरुण आहे, जो 20शीत आहे किंवा जो 25शीत आहे, त्याला काहीतरी नवीन करायचं आहे. आम्ही आमच्या स्टार्टअपच्या विभागातर्फे त्यांना नवीन नवीन तांत्रिक आम्ही ट्रेनिंग देऊन या क्षेत्रामध्ये जाण्यासाठी आम्ही त्यांना मार्गदर्शन करू. अशा छोट्या मोठ्या योजनांचं हे एक उपक्रम आहे. ज्या पद्धतीनं इचलकरंजीची अर्थव्यवस्था ही वस्त्रोद्योग, इचलकरंजीचा Engineering व्यवसाय, Ichalkaranji शहरातील छोटे व्यापारी, दुकानदार, रिटेलर, होलसेलर या तीन मुख्य उद्योजकांवर जसा अवलंबून आहे, तसाच इचलकरंजीच्या आजूबाजू परिसरातील शेतकरी सुद्धा, शेतीचा व्यवसाय सुद्धा हा एक मोठा उद्योगच म्हणला पाहिजे. कारण शेतीचा व्यवसाय हा बघायला गेलं तर खूप मोठ्या प्रमाणात होऊ शकतो. आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये साखर उद्योग असल्यामुळे आणि पाण्याची उपलब्धता मोठ्या प्रमाणात असल्यामुळे आज प्रत्येक माझा शेतकरी बांधव आहे तो ऊस हा त्याचा मेन पीक आहे, मेन मुख्य मुख्य त्याचं पीक आहे. पण पुढील एक 10 वर्षाची, 20 वर्षाची, 30 वर्षाची जर आपण जर उपाययोजना जर आखायच्या असतील शेतकरी बांधवांसाठी, तर प्रामुख्याने त्या या शेतीसाठी चॅलेंजेस तयार होणार आहेत. आता इथून पुढे खरं म्हणजे पाण्याची चणचण ही जगभरात जाणवणार आहे, त्याच पद्धतीनं भारतामध्ये सुद्धा जाणवणार आहे. आता तुम्ही बऱ्याच न्यूज माध्यमातून तुम्ही हे ऐकलं असाल, वाचलं असाल, केपटाऊन या शहरामध्ये हल्ली फक्त 5 लिटरचं पाणी मिळतंय. पाण्याशिवाय शेती होत नाही. आत्ताच्या घडीला सुद्धा जपानमध्ये असू दे, कोरियामध्ये असू दे, जिथं पाणी कमी आहे, तिथं जागा कमी आहे, तिथं व्हर्टिकल शेती, फोनिक्स ॲग्रिकल्चर वगैरे वेगवेगळ्या प्रकारे कमी पाण्यामध्ये शेती करण्याचं यंत्र आणि तंत्र निर्माण झालेलं आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातला मी एक सामान्य उद्योजक असल्यामुळे शेतकरी बांधवांसाठी सुद्धा तेवढीच तळमळ आहे, त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही छोटे मोठे उपक्रम घेऊन येत आहोत. त्या छोट्या मोठ्या उपक्रमामध्ये एक प्रामुख्याने असं असणार आहे की तुम्ही साखर कारखान्याला पुरवठा करणाऱ्या ऊसाबरोबरच अजून तुम्ही कुठली पिके घेऊ शकता का, की जिथे पाणी कमी लागतं, कमी पाण्यामध्ये कुठली शेती केली जाऊ शकते, जेणेकरून शेतकऱ्यांचं उत्पन्न सुद्धा, जे दरडोई उत्पन्न सुद्धा आहे जे वाढत आहे. राजकीय नेत्यांच्या समन्वयाने व विविध संघटनांच्या एक समन्वय साधून या शेतीसाठी सुद्धा, शेतकरी बांधवांसाठी सुद्धा काही छोटा मोठे उपक्रम राबवू शकतो का, याची आमची चाचपणी चालू आहे. कारण बऱ्याच प्रमाणामध्ये आपण शेतकऱ्यांसाठी सुद्धा प्रशिक्षण घेऊन आपण शेतकऱ्यांचं उत्पन्न कुठल्या पद्धतीने वाढवू शकतो, त्यांना एक मोठं आजच्या घडीला जर तुम्ही बघितलात की त्या परिसरातील आपल्या भागातील शेतकऱ्यांना ऊसाबरोबर सुद्धा, ऊस ह्या पिकाबरोबर सुद्धा अजून काही कुठलं बाजारपेठ, अजून कुठली एक्सपोर्टचं निर्यात करायचं मार्केट उपलब्ध होऊ शकते का, याच्यासाठी सुद्धा प्रशिक्षण घेण्याचे आमचा मानस आहे. त्यासाठी सुद्धा आम्ही उपक्रम राबवणार आहोत. कारण आपल्या या परिसरामध्ये आपण वेगवेगळे शेतीला कमी पाणी लागणारं पीक की जे आपण एक्सपोर्ट करू शकतो का, याच्यासाठी आमची चाचपणी चालू आहे. बाहेरच्या संस्थांशी बोलणी चालू आहे की जेणेकरून त्यांच्या संयुक्त विद्यमाने आम्ही इचलकरंजीमध्ये किंवा इचलकरंजीतल्या परिसरामध्ये छोटे छोटे असे आम्ही राबवण्याचा आमचा मानस आहे शेतकऱ्यांसाठी. Ichalkaranji Economic Development फोरम हे वेगवेगळ्या पद्धतीचे छोटे मोठे उपक्रम हे वेगवेगळ्या संस्थांच्या समन्वयाने घेत असते. त्यातील एक मोठा आत्ताचा एक विषय आहे, आम्ही इचलकरंजीच्या कारखानदारांना, छोट्या कारखानदारांना, मग तो वस्त्रोद्योगातील असू दे किंवा Engineering चा कारखानदार असू दे, त्यांना योग्य प्रकारचं विकसित मनुष्यबळ मिळत नाही. ते विकसित मनुष्यबळ तयार करायचं काम आम्ही वेगवेगळ्या ITI training सेंटरशी समन्वय साधून आम्ही यामध्ये एक छोटासा उपक्रम राबवला. या उपक्रमामध्ये आम्ही Ichalkaranji Rotary Club of Central Executive Career Care या कन्सल्टन्सी यांच्या संयुक्त माध्यमाने आम्ही गेली 2 वर्ष इचलकरंजीच्या उद्योजकांसाठी आम्ही हा रोजगार मेळावा भरवतो. ते उद्योजक भरपूर आहेत, कारखाने भरपूर आहेत. वेळ अशी येत आहे की ते कारखाने चालवण्यासाठी पुरेसं मनुष्यबळ मिळत नाही. आणि त्याच्या विपरीत एक दुसरी बाजू अशी आम्हाला आढळून आली की आपल्या इचलकरंजीच्या परिसरामध्ये साधारण 3 ते 4 Engineering कॉलेज आहेत. त्या Engineering कॉलेजमधून किंवा महाविद्यालयातून उत्तीर्ण होणारा जो तरुण वर्ग आहे, जो विद्यार्थी आहे, तो त्याचा असं असतं की तो पुण्याला जातो, मुंबईला जातो. त्याला इचलकरंजीमध्ये काम करण्यासाठी आम्ही त्यामुळे रोजगार मेळावा आम्ही आयोजित करतो. आम्ही हा रोजगार मेळावा त्याला येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात अजून करायचं आमचं नियोजन आहे. त्याच पद्धतीनं कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला आमच्या इचलकरंजीचे जे आमचे जे काही मेंबर, फोरमचे जे काही मेंबर आहेत, जे सदस्य आहेत, जे बाहेरच्या देशामध्ये स्थायिक आहेत, त्यावेळी कोरोनाच्या वेळी एक अशी एक बिकट परिस्थिती झालेली. आम्ही उद्योजक असल्यामुळे बऱ्याच हॉस्पिटलमधून आम्हाला फोन यायचे की तुमच्याकडे कारखाने आहेत तर तुमच्याकडे गॅस ऑक्सिजन सिलेंडर मिळतील का? कोरोनाच्या दुसऱ्या लाटेमध्ये आम्हाला बऱ्याच हॉस्पिटलमधून आम्हाला इन्क्वायरी यायची की तुमच्याकडून आम्हाला ऑक्सिजन मिळू शकतो का, ऑक्सिजन सिलेंडर मिळू शकतो का? खूप प्रचंड प्रमाणात बिकट परिस्थिती झाली. काही रडवेल्या नातेवाईकांचे सुद्धा आम्हाला फोन यायचे. त्याच वेळेला आम्हाला एक नवीन उपक्रम असल्याची आम्हाला माहिती अवगत झाली, ते म्हणजे ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर. तर आम्ही या आमच्या फोरमच्या नेटवर्कचा जगभरात पसरलेल्या छोटंच नेटवर्क आहे, जगभरात पसरलेलं असं म्हणत जरी असलो तरी इचलकरंजीतून जे बाहेर जे व्यवसायानिमित्त स्थायिक झालेले जे आमचे फोरमचे मेंबर आहेत त्यांच्याशी संपर्क साधून आम्ही विनंती त्यांना केली की तुम्ही त्यांच्या तिथल्या कुठल्या अमेरिकेतील असतील किंवा बाहेरच्या देशातील कुठल्या सामाजिक जर संघटना असतील त्यांना जर कुठले ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर जर इचलकरंजीला जर देता येत असतील तर त्या असा एक आम्ही उपक्रम केला. 1 ते 2 दिवसाच्या आत आम्हाला जवळपास 5 ते 6 ऑक्सिजन कॉन्सन्ट्रेटर या मशीन्स मिळाले. हे असे छोटे मोठे आम्ही उपक्रम इचलकरंजीसाठी आम्ही राबवतो, जे आम्ही राबवत आहोत.
तर ही आमची Ichalkaranji Economic Development फोरमची माहिती व आम्ही काय करत आहोत, आम्ही काय करणार आहोत या इचलकरंजीच्या औद्योगिक विकासामध्ये आम्ही आम्ही छोटासा खारीचा वाटा उचलण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमच्या सर्वांचे मार्गदर्शन लाभो. इचलकरंजीतल्या सर्व राजकीय नेत्यांचे, औद्योगिक यशस्वी उद्योजकांचे, उद्योगपतींचे या फोरमला मार्गदर्शन लाभावे अशी मी माझी या माध्यमातून मी नम्र विनंती करतो. आणि निर्मिती कम्युनिकेशनने माझं मनोगत Ichalkaranji Economic Development फोरमची ओळख करून देण्याची मला संधी दिली, यासाठी मी तुमचा सर्वांचा धन्यवाद आहे. आभार.